हाय मित्रांनो, Bhavesh Arekar या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही झोपून उठलो आहोत, तर देवाच्या दर्शनाला चाललो आहे आम्ही.
लवकर नाही, 3 वाजले, पहाटेचे 3 वाजले.
तर पहाटेचे 3 वाजलेले आहेत, फार उशीर झाला आम्हाला. थंडी पण मजबूत होती, झोप निघत नव्हती.
पाऊस
पाऊस पण आहे इथे, आता रेनकोट घ्यावा लागेल आम्हाला. बर्फ पडतोय का माहिती नाही, वरती गेल्यावरती समजेल.
रेनकोट घेतो ना.
हे आमचे बंधू बघा, ते डोकरे माणसं माहिती आहे ना. भाऊजी हो भाऊजी, एकदम फ्रेश. का भाऊजी?
मस्त. पाऊस चालू आहे आता. आता समजेल आपल्याला बाहेर निघतील तेव्हा. जरा फ्रेश होऊया, ब्रश वगैरे करू.
काय
4 वाजता गेट मधून आपल्या मध्ये सोडतील बरं ना?
सर्वांनी फुल.
काय बुडाव तुम्ही पण काहीतरी बोला.
चला तर आता आम्ही जातोय पुढे. तर आता आम्ही तयारी वगैरे केली पूर्ण.
यायला थोडा अरे नाही जग
आता आम्ही वर चढणार आहोत.
असं नाही, मला हे करायचं होतं म्हणून.
हॅलो,
तर या टायमाला आम्ही वाटतं संध्याकाळच्या टायमाला खाली उतरणार. आपण कधी उतरणार? संध्याकाळी.
पुढे गेलाय ना?
संध्याकाळी उतरणार ना आपण?
होय.
हां, संध्याकाळी उतरणार.
हा, होय.
किती वाजता? संध्याकाळी 5:30 वाजता. 5:30 वाजता. चला तर आता आम्ही जातोय पुढे.
हाय मित्रांनो, आता आम्ही अमरनाथ दर्शनासाठी चाललेलो आहे.
बम बम बोले
बायको
भाऊजी.
आता गेलो मी.
मी काय म्हणतो, आपला हा रस्ता असाच असणार.
मी पण नवीन आहे, पण सर्व यातले इकडं आपण इकडं असणार.
मला वरती जायला आपला हाच असा रस्ता असणार का?
हा, हाच रस्ता, हाच.
हाच का माती वगैरे काय नाही?
माती लागेल थोडी पुढे, चिखल लागेल, माती लागेल पुढे.
हा, वरती चिखल माती आहे भरपूर,
आता पाऊस पण खूप पडला ना, चिखल जास्त झाला असेल.
पाऊस पण आहे इकडे मजबूत, बर्फ.
आणि बर्फ तर खूपच आहे वर.
अजून तर भरपूर वेळ आहे आम्हाला पोचायला. पण आम्ही
इकडनं बरोबर 17 किलोमीटर आहेत आपल्याला वर चढायचं आहे.
किती?
17 किलोमीटर.
17 किलोमीटर.
हा, 17 17
17,000.
17,000 नाही, 17 17 किलोमीटर. खाली बघ.
आम्ही आता दर्शनाला चालले आहेत. तर लाईन बघा, भरपूर लाईन आहे.
शेवटपर्यंत दाखव. बोलो.
एक तास आम्हाला या लाईन मध्ये जाईल.
आता बोलो त्या ब्लॉगरच्या मॅडमला. इनकमिंग.
से ज्यादा किसी भी यात्री को यात्रा करने की अनुमति नहीं दी जाएगी।
आम्ही चेकिंग वगैरे करून आता निघालो आहोत. मस्तपैकी आता वरती चढणार. चेकिंग वगैरे केली, बॅग वगैरे चेक केल्या.
आता आपण निघालेलो आहे आपल्या मूळ अमरनाथ गुफेकडे. बघू आता प्रवास आपला कसा होतो तो.
इथे असं जसं वर चढत जातो आपण तर तिथे आपल्याला चहा, चॉकलेट वगैरे बिस्किट फ्रीमध्ये आहे. सेवा करत असतात ते सेवा करतात आपली.
साथी जो है वो आगे की तरफ यात्रा के लिए परेशान कर रहा है।
चांगला आहे एकदम. जरासा पाऊस पण येत आहे इथं.
अजूनपर्यंत आम्ही फक्त 1 किलोमीटर पण.
आतापर्यंत आम्ही 1 किलोमीटर फक्त चालले आहेत तरी थकवा लागलाय.
किती मायनस आहे, किती मायनस आहे?
गरम तर झाला भरपूर. आणि सर्व तर घोड्यावरती जात आहेत, घोड्यावाले सर्व एका साईडने जात आहेत.
तुम्ही चढण तर बघू शकता किती मोठी आहे.
आणि चढण बघा भारी एकदम, थकवा तर लागतोच. आणि गाववाले चाललेत.
हे तर ना. आले, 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 आले.
आणि आम्ही थांबलो होतो आमच्या साथीदारांना, त्यांची वाट बघतात सर्व एकत्र.
असं सर्व एकत्र हळूहळू चालत जाऊ.
आम्ही एकत्र जातात, सर्वजण आलेत.
कोणाला मागे नाही.
चला
सगळं आल्यानंतर
तर आता आम्ही पुढे जातोय. थकवा तर जाम भारी लागतो.
मोबाईल आहे ना?
त्यावरती चढायचं आहे, भरपूर वर आहे. हे बघा त्यावरती आम्हाला ती लाईट दिसते, लाईट आहे तिथे, त्यावरती चढायचं आहे आम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त जायचं आहे. हे बघा आता इथे पाऊस पडला म्हणून ती धूळ उडत नाही. पण चांगलं झालं पाऊस पडला तर जरा, कारण की ती धूळ आणि नंतर नाकातोंडात वगैरे पूर्ण आपण
बाबाईचा तुमच्यावर कृपा आहे की थोडा थोडा पाऊस पडत आहे.
पूर्ण आपण धुळीने माखून जातो. तुम्ही आम्हाला दुपारी तर बघतीलच, तेव्हा आमचा चेहरा बघा कसा दिसेल तुम्हाला, पूर्ण धुळीने माखले असतील आम्ही.
मागे आले आहेत.
आमचे साथीदार तर मागे राहिले आहेत.
एक पुढे आले आहे. एक ड्रॉप केला आहे.
आम्ही फक्त तिघ जण आले.
तीन जण आले आहेत.
जसं वर चढतात तसं थंड लागते ना, थंड थंड लागते.
म्हणून थोडं बरं वाटते.
स्टार्टिंगला आम्हाला 1 किलोमीटरवरती गरम झाला. आम्ही त्यांच्यासाठी थांबणार आहोत, आमच्या साथीदारांसाठी. बम बम
बोले.
गरम पाणी आहे. बंद कर, बंद कर. पाण्याची ताण लागले आम्हाला म्हणून पाणी प्यायला आलोय. मस्त मस्तपैकी गरम पाणी आहे. गरम पाणी पिलं आम्ही.
जगह ना बोल ना, दिख नहीं रहा होगा अभी ना, दिख रहा है. तुझ्याकडे बॅग आहे, बोलू नको, बोलू नको.
सकाळचे 5 वाजले आहेत, बरोबर 5 वाजले आहेत.
आणि आम्ही 1.5 किलोमीटर पार केलं
आपल्या इथे तर कालोख झाले, कालोख.
आणि हा तुम्ही बर्फ बघू शकता.
आता आम्ही थांबलो आहे इथे बघा, मस्तपैकी जरा वाहतो, पूर्ण चिल्ड एकदम. हे बघा लाईन दिसतंय तुम्हाला, बाबा बर्फानी गुफा आहे. तर आम्ही ते पूर्ण लाचचा दिसतंय ना तुम्हाला, तिकडनं त्या डोंगराच्या त्या बाजूने जायचंय. पुढे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो, तिकडनं वर न दाखवतो तुम्हाला. चला तर आम्ही आलो आहे आता. भाऊजी आता आपण किती किलोमीटर आले?
5, 6, 5.75 उरले.
म्हणजे आपण खालना किती आले? 4.25 किलोमीटर आले आम्ही. अजून तर बाकी आहे आम्हाला चालायचं. हे बघा भाऊजी, किती वर्ष झाली तुम्हाला येऊन? किती वर्ष झाले?
मला येऊन 3 वर्ष झाली.
3 वर्ष येतात दरवर्षी?
दरवर्षी 3 वर्ष.
भाऊजी 3 वर्ष येतात. तुम्हाला तर जाम अनुभव असेल. माल तर एवढा गरम झालाय, हे बघा घाम निघतो, घाम जाम भारी घाम. तो घामाचा थेंब जरी आहे ना, तो पूर्ण असा थंड थंड झालेला आहे. माल तर भरपूर गरम होत आहे, त्यामुळे मी जॅकेट पण काढलाय. जॅकेट काढला, घाम पण मजबूत निघतोय, थकवा पण लागतोय. आमचा बर्फ आहे बर्फ, तो घेऊन जाणार आहे मी. माझ्या आई मावरा मारते ना बर्फाला, तर रोज विकत विकत आणत असते ती, तर तिच्यासाठी घेऊन जातो. का आमचा बर्फ राहीन घरी, कारण की आपला बर्फ वितळतो, हा वितळत नाही ना.
जय जय शंभू. किती जणांचा ग्रुप आलाय?
108 जणांचा ग्रुप आमचा. तुमची ड्युटी वर आहे काय? हा सर, हे बघा त्यांची पण ड्युटी वर आहे. त्यांनी मला विचारलं पालघरचं आहे का? हो सर म्हटलं. भाऊजी थकलाय, पूर्ण थकलाय. 3 वर्ष झाले तरी थकलाय का भाऊजी?
काय थकलोय तुझ्याबरोबर मग असतो का पुढे?
हा
थकलोय.
भाऊजी बघ, भाऊजी जाम स्ट्रॉंग आहे पण. भाऊजी आपण दोघेच आहात ना पुढे?
भोलेनाथ. हो बरोबर बहुतेक.
दोघं चालत आम्ही, दोघंच. काय भाऊजी?
Yes yes.
अजून भाऊजी आपल्याला किती चालत आहे तू?
अजून आपल्याला 5-5.5 किलोमीटर पुढे चालायचं आहे. पवित्र गुफा अंतर 5.5 किलोमीटर उरलेलं आहे.
किती?
5.5 किलोमीटर.
5.5 किलोमीटर चालायचं आहे.
अर्धा टप्पा पार केलेला आहे.
खाऊ काम नाही ना भाऊजी? हा बाबा भोलेनाथचं नाव घ्यायचं आणि चालता राहायचं.
भाऊ काय म्हटलं कशाला एवढं जमा झालं?
सिक्युरिटी पण जाम आहे इथे जागोजाग. जसे आम्ही
एक त्यांची एक
जम्मूपासून आलेत ना, जम्मू स्टेशन तिकडनं आले ते जागोजाग रस्त्याला पण पोलीस, मिलिटरी, आर्मी लोक पण आहेत. तसेच तिकडनं इथे आला तरी पण इथे पण जागोजाग आहेत. जाम भारी.
त्यांच्यामुळे ही अमरनाथ यात्रा सफल होते असं म्हणायला काय हरकत नाही.
हा, त्यांच्यामुळे ही यात्रा होते, त्यांची कृपा आहे आमच्यावरती. का भाऊजी, बरोबर ना?
नक्कीच नक्कीच त्यांच्यामुळे ही यात्रा सफल होते.
ते नसले तर इथे आपण कधीच येऊ शकत नाही.
आपल्या देशात आपल्या सिक्युरिटीमध्ये यावं लागते.
आपल्या इकडे महाराष्ट्रात पण आहे तशी काय.
हो, वीर आहेत ते आपले. आणि हा पाहू शकाल तुम्ही सुकलेला बर्फ आहे कडक.
हा बघा बर्फ बघा भाऊजी, येतोय
चल चल फोडून दाखव.
बर्फ देख भाऊजी. आमच्या मम्मीला घेऊन जाय मावरलावाला मावरा.
मिळेल ना, मिळेल. किती किलो पाहिजे?
<laughs> बर्फवाला आलाय. <laughs> बर्फ आपला घरचा बर्फ विडतो, हा वितळत नाही.
बरोबर बरोबर.
मावरा मारला मस्त का भाऊजी?
मग काय
ते आमच्या मम्मीला घेऊन गेला पाहिजे, रोज निसं विकत आणते बर्फ. हा
नॅचरल जितना भी ले लो.
गोला खाएंगे? ए गोला बना. <laughs>
आजूबाजू पाहू शकाल तुम्ही किती कडक बर्फ आहे हा.
बर्फ आहे, जाम भारी आहे बर्फ.
वरतून वितळून इकडे कडक झालेला आहे.
पहिलून जसं येऊन पकडतो हातात मी.
आणि आमचे हे ब्लॉगर व्हिडिओ ट्युबर बर्फाचा गोळा बनवत आहेत.
हे बघा गोडा बनवला खाण्यासाठी.
त्यांनी बर्फाचा गोळा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकाल. दाखवा जरा आमच्या व्ह्युअर्सना. नक्कीच.
चला पुढे जाऊया आपण आता.
तर आता आपण पुढे मार्गक्रमण करूया.
तिथे किती बर्फ भेटतोय.
आता आपल्याला फक्त 5.5 किलोमीटर फक्त म्हणाला तो एक शब्द आहे, पण हे 5.5 किलोमीटर म्हणजे खूपच अवघड रस्ता आहे.
विमानाला आपल्या हेलिकॉप्टरला किती घेतो पैसे?
मला वाटतं बहुतेक 5,000 रुपयापर्यंत ते,
किती? 5000.
बहुतेक 5,000 असतील, 5,000 7,000 पर्यंत.
बाप,
आपला 3 वर्ष चालत प्रवास केल्यामुळे
इथे आमच्यासारखी हालत खराब होऊन जाते काय भाऊजी?
नक्कीच.
जे जाडे असतील ना त्यांनी तर बाप्पा रे घोडा नाही तर हेलिकॉप्टरने जावं काय भाऊजी?
बिलकुल नाही.
चला मित्रांनो, आता आम्ही आलो आहे नाश्ता करायला. ब्रेड आहे आणि सॉस. भाऊजीला जाम भूक लागला नाही भाऊजीला? काय काय खातच असो
चालण्यासाठी ताकद आहे, शक्तीची गरज आहे,
ताई बघत असेल, जाम काय काय खातो रस्त्याला.
शक्ती आणि शक्तीची गरज आहे.
भक्ती तर आहे, तेवढ्या शक्तीच्या गरजसाठी आम्ही काहीतरी.
त्यांच्याकडे भक्ती आहे आणि शक्ती पण आहे.
लाइन नहीं दिख रही तेरे को.
इधर से लाइन, इधर से लाइन. बेचारे पीछे पीछे खड़े हो.
खातच राहता.
चांगला चांगला ब्लॉग वर माझा बोलायचे.
भाऊजी, हा रस्ता कुठला तर हा?
तो पहलगामवरनं येणारा,
तो तर तो येणारा
हा?
पहलगामवरनं येणारा रूट आहे तो.
हो, अच्छा.
तो दोन्ही रूट येऊन मग तिथे आता पुढे मिळतील. आणि आता समोर आपली दिसते ती गुफा, पवित्र गुफा आपल्या समोर ती दिसते ती.
पवित्र गुफा ना,
की श्रीरंगात आणि आपल्या घोडेवाले.
म्हणजे आसपास आपण जवळ आले ना, पोहोचले.
पोचले आपण
चला तर आता आम्ही जातोय पुढे. इकडला नजारा पण जाम भारी आहे. हा जे घोडेवाले येतात ते वरनं, ते पेलगाम ना,
पहलगामवरनं, तो पहलगाम.
पेलगामवरून येतात. तो वर आहे तो बाबा भोलेनाथच्या दर्शनाला जात आहे ते हे.
थोडा मोबाईल आहे का?
तर मित्रांनो, कालिका मातेचं मंदिर पण आहे ते तुम्हाला दाखवतो.
कालीमाता टॉप.
मित्रांनो, इथे उंदीर आहे का ससा आहे काय माहिती नाही, तुम्हाला मी दाखवतो बघा. इकडचे लोक असे बोलतात की उंदीर आहे ते. भाऊजी काय आहे? उंदीर. चला मित्रांनो, तर आम्ही आता जवळ आले आहे. बर्फ भरपूर आहे इथे. तर आता आम्ही बर्फामध्ये, बर्फ आहे तिकडनं चालतोय.
थोडा बर्फ खाल्ला आता ते हे उचल ना.
घे भाऊजी उचल, बर्फ उचल.
हा होणी.
जबरदस्त भाऊजी, खाऊ शकतो का?
ते उचल ना, मोठं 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 उचल ना.
गोळा गोळा आता गोळा उचलताना
भारी आहे,
नको टाकू. बर्फाचा गोळा आता असं
हेवी आहे.
सिंहासनाधीष्ट दुसरा मी काढतो माझ्या मोबाईलमध्ये.
बर्फाचं सिंहासन द्या.
इथे बघा आंघोळ करतात.
ऐक ना माझा प्रकार दर्शन भेटेल.
काय झालं?
नंतर दर्शन बरोबर भेटत नाही.
दर्शन बरोबर भेटत नाही. मग आता आपण काय करायचं?
चल ना लवकर आपले दर्शन घ्यायचं.
नाही, आपले हे बॅग वगैरे, मोबाईल वगैरे तिथे मोबाईल अलाउड आहे का नाही?
बघू कोण असलं तर त्याच्याकडे. नाही ना,
हा, मोबाईल अलाउड नाही.
नाही खाली
अरे बापरे. मग तिकडे आम्ही पुढे जाऊन व्हिडिओ नाही काढू शकत मी ना भाऊजी.
नाही, गुफेच्या खाली.
गुफेच्या खाली जाऊच आहे का?
हा, आपण गुफेच्या खाली थांबणार ना.
अच्छा. तर आम्ही जातो आता पुढे. 10 मिनिटं तर लागतीलच ना? 10 मिनिटं लागतील आपल्याला. हे आंघोळी करतात थंड पाण्याने,
दर्शन घ्यायचं बर्फाच्या पाण्याने.
एकदम बर्फाचा पाणी हा.
चल.
मित्रांनो, तिथे म्हणजे मोबाईल अलाउड नव्हता. मोबाईल आम्ही इकडे ठेवलं होता, बुट मोबाईल मी इकडे ठेवलं होतं आणि तिकडे आम्ही व्हिडिओ काढू शकले नाही, म्हणून मी तुम्हाला तिकडनंच हा व्हिडिओ झूम करून दाखवला आहे. भरपूर गर्दी आहे. आम्ही लवकर आलो म्हणून आम्हाला दर्शन झालं आमचं. आणि आता गर्दी बघा किती आहे, तुम्हाला दाखवतो मी.
जो आम्हाला घेऊन आला आहे त्यांच्या आईला मी मदत करतोय. ते बसलेले आहे तिथे. हा बूट घालू, थांब बूट घालतो. चल
हो गया,
चालू आहे. तर मित्रांनो, मी त्यांच्या मुलाने आम्हाला घेऊन आलो आणि मी त्यांची सेवा केली आहे. इथे येऊन काहीतरी केलं आहे. आम्ही दर्शन घेऊन निघालो आहे आमच्या आमच्या जागेवरती. तर आम्हाला 5 तास लागले. आता खाली उतरायला किती तास लागतील का माहिती नाही. का भाऊजी? आमच्यामधले काही लेडीज आहेत ते आता जात आहेत. भरपूर इतकी गर्दी आहे की सांगायलाच नको, जाम भारी गर्दी आहे. तर आता आम्हाला मला वाटतं तर आम्हाला 3 तास लागतील, 3-2.5 तास लागतील पोचायला जागेवर. आम्ही चाललो आहे घरी, घरी म्हणजे जागेवरती त्या. चला आता आपण जाऊया पुढे. भूक लागली आहे तर मी आता काकडी घेतोय, जरा थंडावा, वारा पण मजबूत सुटला इकडे, तर काकडी घेतोय. ए भैया,
केसर ले जाओ.
ओ दोस्त, हाँ वीडियो निकल रहा हूँ.
आप ये क्या कर रहे हो? क्यों
देना भाई. नहीं नहीं नहीं, मेरे को लेके जाने का है, ऐसे काट के देना.
भाई कैसे दिए खीरा?
बोले उसको भी फेमस करिए, उसके फॉलोवर नहीं बढ़ते बोले.
मित्रांनो, आता आम्ही खाली उतरलेले आहेत. तर आमची जी जाताना कसे होते आणि आले कसे बघा, तुम्हाला बघा तुम्ही. आता आम्ही खाली आलेले आहेत. तर जाताना धूळ उडली नाही, तर आता धूळ उडली. हे बघा भाऊजी, बघा कशी दिसतात. आमची अवस्था बघा कशी झालेली आहे ती. आज जाऊन आंघोळ करायचे वगैरे, फ्रेश वगैरे व्हायचं आहे, परत टेंट जवळ जायचे आहेत. आता बुटा पॉलिश करायला दिलेत, म्हणजे जी बुटा आहेत नाही बघा कशी दिलेत.
चप्पल लगाओ.
अशी पूर्ण पॉलिश केली जातात, म्हणजे पूर्ण आता ती नवीनच्या नवीन दिसेल एकदम.